तुमच्या घराच्या टॉयलेटमधील डाग घालवण्यासाठी एका प्लास्टिकच्या वाटीमध्ये निरमा पावडर एक चमचा आणि लिंबाचा रस दोन चमचा आणि हार्पिक सात ते आठ चमचे टाकून तुम्ही हलवून घ्या आणि ते मिश्रण तुमच्या टॉयलेटमध्ये पसरून घ्या आणि पाच मिनिटं असंच राहू द्या. नंतर स्वच्छ घासून धुवा. टॉयलेट खूप स्वच्छ निघेल. तुमचे हातपाय दुखत असतील तर आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ करा. हातपाय दुखण्यापासून आराम मिळतो. गाजर, आवळा आणि बीट यांचा रस पिल्यानं डोळ्यांची नजर तेज होते आणि चेहऱ्यावर चकाकी येते. ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर ओले केस विंचरतात त्यांचे केस गळण्याची समस्या वाढते. काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्यांचे आजार बऱ्यापैकी कमी होतात. कोमट पाणी पिणाऱ्या व्यक्तीच्या हृदयाचे वॉल कधीच बंद होत नाहीत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी डाळिंबाचं सेवन करा. यामुळं रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. टाचा दुखण्याची समस्या असेल तर त्यावर आल्याचा रस लावा. जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचं असेल तर केळी सफरचंदपासून बनवलेल्या शेकचं सेवन करा. प्रोटीन ड्रिंक बनवण्यासाठी फुटाण्याची डाळ, खजूर, दूध टाकून शेक बनवा. यानं शरीराला शक्ती मिळते. रोज एक पेरू खाल्ल्यानं पोट नेहमी स्वच्छ राहतं. तुमचा घसा दुखत असेल तर घशातून आवाज निघत नसेल तर चार चमचे दुधात आलं लसूण ठेचून पाव चमचा हळद टाकून एक चमचा होत नाही तोपर्यंत उकळून घ्या आणि ते अनुशापोटी प्या. त्यावर एक तास पाणी पिऊ नका. हळूहळू तुमचा घसा मोकळा व्हायला लागेल.